पाटबंधारे विभागाच्या कालव्यातून मोठ्या पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. कालव्यातील पाणी शुभमनगर परिसरात आल्यानं नागरिक त्रस्त झालेत. दरवर्षी कालवा फुटून लाखो लिटर पाण्याचा अपव्यय होतोय. पाणी साचत असल्यानं डासांच्या आणि इतर साथीचे रोग वाढण्याची शक्यता आहे. पाटबंधारे विभाग मात्र याकडे दुर्लक्ष करत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. गोंदिया जिल्ह्यातील आमगाव शहरातील इथे पाटबंधारे विभागाचं दुर्लक्ष होत आहे.
पाटबंधारे विभागाकडून हे दुर्लक्ष होत आहे. पाण्यामुळं लाखो लिटर पाण्याची अ, अ, नासाडी होत आहेत आणि हे प प्रत्येक वर वर्षी हा अ, शुभम नगरच्या बा बाजूचा जो कॅनल आहे त्याच्यातून पाणी नेहमी वाहत असते मोठ्या प्रमाणात आणि घरा घरांचे बी अ, घरांच्या आजूबाजूला पाण्याच पाणी खूप साचलेलं असते.
नासाडी प्रत्येक वर्षी.